मिरजेतील मिरज विद्या समिती मिरज या संस्थेच्या वतीनं बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीत इयत्ता पाचवी ते सातवीच्या मुलांसाठी श्री समर्थ विद्या सरस्वती करंडक आंतरशालेय महानाट्य स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत या स्पर्धेचे उद्घाटन पंचवीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता राज्यमान्य राजश्री श्रीमंत युवराज आदित्यराजे पटवर्धन आणि विख्यात अभिनेते ओम दादा राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच संस्थेच्या आधारस्तंभ आणि कार्यवाह अनिल भाऊ कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली बालगंधर्व नाट्य मिरज या ठिकाणी होणार आहेत या उद्घाटन सोहळ्यापूर्वी भव्य अशी शोभायात्रा काढण्यात येणार आहे महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती याचे दर्शन घडवणारे चित्ररथ हे या शोभायात्रेचे वैशिष्ट्य असणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर संभाजी महाराज तसेच महाराष्ट्रातील सर्व बारा बलुतेदार महाराष्ट्रातील नाट्यकर्मी लेखक यांची वेशभूषा असणारे भव्य आकर्षक चित्ररथ पारंपरिक पोशातील पोशाखातील विद्यार्थी झांज पथक्यांचा या शोभा यात्रेत समावेश असणार आहे तसेच दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अनिल भाऊ कुलकर्णी क्रीडा सांस्कृतिक मंच मिरज आणि मिरज विद्या समिती मिरज यांच्या वतीने विद्युत प्रकाश जोतातील साठ किलो वजनी गटातील निमंत्रितांच्या भव्य कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी प्रो कबड्डी लीग सुपरस्टार खेळाडू गिरीश इरणाक आणि अभिलाषा मात्रे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे या स्पर्धेचे उद्घाटन शिराळ्याचे नवनिर्वाचित आमदार सत्यजित देशमुख तसेच तासगावचे आमदार रोहित दादा पाटील यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष शैलेश दादा देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी समेदाताई देशपांडे मुख्याध्यापक राजीव कुलकर्णी संतोष शिवराई मारुती संकपाळ कैलास पाटील सुरंदा पाटील सुरेखा दुधगावकर यांच्यासह शिक्षक उपस्थित होते मिरज आणि मान्य अनिल भाऊ कुलकर्णी कला क्रीडा व सांस्कृतिक मंच मिरज या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमानं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यान श्री समर्थ विद्या सरस्वृती ग्रामक आंतरशालेय महानाट्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे या तीन दिवसामध्ये सकाळ आणि दुपार असे दोन सत्रांमध्ये एकूण सहा प्रयोग सादर होणार आहेत मिरज विद्या समितीअंतर्गत संचित असलेल्या सर्व प्राथमिक शाळा व विद्यामंदिर प्रशाला मिरज अशा सहा शाळांचा यामध्ये सहभाग असणार आहे या सहा शाळेतील विद्यार्थी या प्रत्येक नाटकामध्ये सहभागी होऊन आपली कला दाखवणार आहेत त्याच्यानंतर दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस आणि पाच जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये विद्युत होतातील सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने वजनी गटातील मुलं आणि मुलींच्या भव्य स्पर्धा याही इथं विद्यामंदिरामध्ये पार पडणार आहेत आता या दोन्ही स्पर्धांचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर बालगंधुरव नाट्य मंदिरामध्ये ज्या स्पर्धा पार पडणार आहेत तर या उद्घाटन उद्घाटनप्रसंगी सांगली संस्थांचे युवराज आदित्यराजे पटवर्धन आणि मुंबईतील सुप्रसिद्ध अभिनेते ओम राणे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे तसेच चार ते पाच डिसेंबर जानेवारी या दरम्यान ज्या कबड्डी स्पर्धा पार पडणार आहेत त्या कबड्डी स्पर्धांसाठी प्रो कबड्डीमधील सुपरस्टार खेळाडू गिरीश अर्नायक आणि अभिलाषा मात्रे हे उपस्थित राहणार आहेत उद्घाटन प्रसंगी शिराळा विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार मान्य सचित भाऊ देशमुख उपस्थित राहणार आहेत तसेच पारितोषिक वितरणाचा समारंभाचा कार्यक्रम तासगावचे नवनिर्वाचित आमदार मान्य रोहितराजा पाटील यांच्या हस्ते पार पडणार आहेत अशा पद्धतीने येणाऱ्या पंधरवड्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी जसे आपण वर्षभर वेगवेगळे वे उपक्रम शैक्षणिक किंवा इतर गोष्टींचे घेत असो तसंच हे मोठे उपक्रम म्हणून ठळक उपक्रम म्हणून आपण यावर्षी घेणार आहोत या महानाट्य स्पर्धेचं आणखीन एक वैशिष्ट्य सांगता येईल की आपण याच्या स्पर्धेच्या उद्घाटनापूर्वी पंचवीस डिसेंबरला सकाळी दहा वाजता फा फायर फायटरपासून बाल ते बालगंध नाट्य मंदिरापर्यंत आपण एक मोठी शोभायात्रा घेणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती याच्यावर आधारित चित्ररथ असणार आहे त्या चित्ररथामध्ये वेगवेगळ्या वेशभूषा केलेले विद्यार्थी असणार आहेत त्यात बारा बलिदार दाखवले जातील दा महाराष्ट्रातली संत परंपरा दाखवली जाईल तसेच महाराष्ट्रामधील साहित्य आणि कला क्षेत्रातील अनेक दिग्गज व्यक्तींची व्यक्तिरेखापण आपण त्यामध्ये सादर करणार आहोत तसेच त्याच्या सुरुवातीला झांज पदक असेल अशा प्रकारे एक लक्षवेधी अशी एक शोभा आहे तर आपण त्यावेळी घेणार आहोत तरी या निमित्तानं मी सर्व संस्थेतील विद्यार्थी व पालकांना असं आव्हान करतो संस्थेतर्फे आमच्या सर्व शाळांतर्फे सगळ्या शिक्षकांच्या की जास्तीत जास्त पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं उपस्थित राहावांना पूर्ण स्पर्धेचा आनंद घ्यावा